नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Ga Ma Bha Na च्या आजच्या एपिसोडमध्ये. आज आपण dark matter म्हणजे काय ते जाणून घेणार आहोत. तर dark matter म्हणजे काय? तर नावातच अर्थ आहे. डार्क म्हणजे गडद किंवा इथे आपण त्याचा अर्थ अदृश्य म्हणून पण घेऊ शकतो. आणि मॅटर म्हणजे वस्तुमान, म्हणजे असं वस्तुमान की जे अदृश्य आहे किंवा जे आपल्याला दिसत नाही. तर तुम्ही म्हणाल की असं कसं शक्य आहे? तर लक्षात घ्या की dark matter ही एक प्लेस होल्डर टर्म आहे, म्हणजे एक तात्पुरती संज्ञा आहे की ज्याच्याबद्दल आपल्याला नीट अजून कळलेलं नाही. 1930च्या दशकात ॲस्ट्रॉनॉमर फ्रिट्झ स्विकी या माणसाने ही संज्ञा पहिल्यांदा वापरली होती. आता आपण dark matter म्हणजे काय ते जाणून घेऊ, पण यावेळेला आपण थोडा दुसरा अप्रोच वापरणार आहोत. dark matter म्हणजे काय हे जाणून घेण्यासाठी आपल्याला dark matter काय नाही हे जाणून घ्यावं लागतं. आता बघा, dark matter म्हणजे डार्क आहे म्हणजे आपल्याला दिसत नाही, याचाच अर्थ photons किंवा light त्याच्याशी इंटरॅक्ट करत नाही. म्हणजेच डार्क मॅटरमधनं जेव्हा light पास होतो तेव्हा त्यातनं तो light रिफ्लेक्टही होत नाही, एमिटही होत नाही किंवा ॲब्झॉर्बही होत नाही. दुसरी गोष्ट, dark matter हे ॲटम्स आहेत का आपल्याला माहिती नाही. तिसरी गोष्ट, डार्क मॅटर्स हे पार्टिकल आहेत का की फोर्स आहे हे पण आपल्याला अजून माहिती नाही, अचाट आहे. पण मग dark matter आहे की नाही? तर आहे, कारण आपल्याला हे प्रूफ झालेलं आहे की dark matter हा gravity शी रिॲक्ट करतो. आता आपण हे बघूया की डार्क मॅटरचा शोध कसा लागला. 1930च्या दशकात ॲस्ट्रॉनॉमर फ्रिट्झ झ्विकी हा galaxy क्लस्टर्सचा म्हणजे तारका समूहांचा अभ्यास करत होता. त्याचा कयास असा होता की ज्या स्पीडने हे तारका समूह फिरत आहेत त्या स्पीडने ते जर का फिरत असतील तर ते कधीच एकमेकांपासून दूर जायला पाहिजे, पण तसं होत नाही. हाच शोध 1960 आणि 70च्या दशकात व्हेरा रुबिन नावाची सायंटिस्ट होती, तिने लावला. नुसतं galaxy क्लस्टर्सच नाही तर आपल्या स्वतःच्या मिल्की वे galaxy चा अभ्यास करताना जसं जसं आपण galaxy च्या सेंटरपासून दूर जाऊ तस तसं ताऱ्यांचा वेग कमी व्हायला पाहिजे असा तिचा कयास होता. पण या उलट जसजसं आपण galaxy सेंटरपासून दूर जाऊ तसतसं ताऱ्यांचा स्पीड एक तर वाढत होता किंवा बऱ्यापैकी तेवढाच होता जेवढा सेंटरच्या ताऱ्यांचा आहे. पण जर का हा स्पीड एवढा होता तर ते तारे galaxy च्या सेंटरपासून कधीच सेंट्रिफ्युगल फोर्सनी दूर फेकले जायला पाहिजे, पण तसं होत नाहीये. तर म्हणून या लोकांनी असा विचार केला की तिथे काहीतरी मॅटर आहे की ज्याला gravity आहे की जो हे सगळं बांधून ठेवतो एकत्र, आणि म्हणूनच पण तो आपल्याला दिसत नसल्या कारणाने त्याला gravity आहे, तो मॅटर आहे पण तो दिसत नाही, म्हणून या लोकांनी त्याला dark matter असं नाव दिलं. आणि त्यानंतर वेरा रुबिनने असा कयास लावला की हे dark matter किती असायला पाहिजे की जेणेकरून आपलं universe जे आहे तसं आपल्याला दिसतंय. तर तिच्या लक्षात आलं जेवढं केवढं दृश्य वस्तुमान आहे म्हणजे ग्रह, तारे, ब्लॅक होल, आकाशगंगा, galaxy क्लस्टर्स, क्वेसार्स, पल्सार्स या सगळ्यांचं एकत्रित वस्तुमान केलं तर त्याच्यापेक्षाही 5 ते 6 पट जास्त हे dark matter आपल्याला पाहिजे.
तसंच जसजशी टेक्नॉलॉजी वाढत गेली तसतसं आपण कम्प्युटर्सवर universe च्या क्रिएशनपासून आत्तापर्यंतचे सिम्युलेशन्स करत गेलो आणि तेव्हा असं लक्षात आलं की जोपर्यंत ही एक्स्ट्रा gravity म्हणजेच dark matter आपण ॲड करत नाही तोपर्यंत आपलं universe जसं आपल्याला दिसतं तसं असूच शकत नाही. आणि आत्ताच्या कॅल्क्युलेशननुसार या universe मध्ये सुमारे 85% dark matter आहे आणि फक्त 15% मॅटर आहे जो नॉर्मल आहे, जो आपल्याला दिसू शकतो. आहे ना कमाल? आणि 2007मध्ये बुलेट क्लस्टर हे एक galaxy क्लस्टर आहे, त्याचा अभ्यास करताना पहिल्यांदा आपण डार्क मॅटरचे ऑब्झर्वेशन करू शकतो. आता डार्क मॅटरचे भरपूर वापर आहेत किंवा भरपूर उपयोग आपण करू शकतो. त्यातलाच एक उपयोग म्हणजे ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग. तो कसा करायचा हे मी माझ्या ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, जाऊन नक्की बघा. चला मंडळी, आज इथेच थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तसंच आमचं चॅनल Ga Ma Bha Na subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.